नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भुईमुगाच्या शेंगा आत्यांनी गावावरून आणल्या होत्या. तर म्हटलं भुईमुगाच्या शेंगा उकडायच्या आता.
शेंगा उकडायला घालते.
उकडाय घालते.
ह्या
अशा शेंगा आहे ना, अशा फोडून घेतल्यात. कालच आत्या जातानाच आत्यांनी अशा फोडून ठेवल्यात. आणि मग त्याच्यात आहे ना मिठाचं पाणी जातं आहे की नाही.
हम्म.
ओल्या शेंगा आहेत, कुकरमध्ये उकडून घ्यावं आहे ना.
हम्म.
गावाला डायरेक्ट पातेल्यात टाकतो आपण.
हम्म चुलीवर कवर शिजत्यात मग.
दोन तीन वेळा चांगल्या पहिल्या धुवून घेतल्यात ह्या शेंगा. गावावरून आणल्यात आत्यांनी, आहे की नाही.
हम्म चांगलं लागत आहे शिजवल्यावर.
तो दिले होते पण ते भाजूनच खाल्ले आम्ही सगळे. ठेवले ठेवले
पाणी पियाला लागत काय
नाही
आता मग
झाकण नाही ना बसायचं ग,
मग थोड्या काढ,
खराब नाही व्हायचं ना.
मग ते टाकायच्या तयार बियार लय नको ना काढू.
बस तेवढे.
हम्म आणि त्याच गरम पाण्यात तेवढ्या टाकायच्या वाटलं तर घे काढून अजून
काय
थोड्या काढायच्या असल्या तर काढ मग.
नाही झाकण बसून ना आता पाणी टाकते.
आणि त्या टाकायच्या मग ते मिठाचं पाणी राहते ना डबल.
तर शिट्ट्या घ्यायलाच लागणार ना त्या.
बाजार काढले होते ते. मोठं मीठ आहे ना मग मे मोठाल्या मिठाने चांगल्या होत्या.
मोठं नाही ना संपलं मीठ. बस का
हम्म. आता किती शिट्ट्या होऊन द्यायच्या?
चार पाच
लय नको ना, वरची वर राहून दे मग चट बिनात. पाच शिट्ट्यात शिजत आता.
शिजतील ना, ओले आहेत म्हणलं शिजतील ना.
आता ठुल्या शेंगा शिजायला.
चला आता प्लेट पण करा. शेंगा उकडल्यात आता आपल्या. उकडल्यात का?
टेस्ट घेऊन बघ ना.
उकडले उकडले.
हम्म, उकडले.
चल दाखव.
थोडंसं नमक कमी वाटतं. चला देऊ का साहेबांना?
दे ना. मीठ झालं का बरोबर?
थोडंसं कमी वाटतं मीठ.
बरं आहे, आळणी असलेलंच बरं.
मग काय जास्त मिठाचं काय खावं आहे ना.
हम्म.
चला साहेबांना शेंगा देऊया खायला आता. साहेबांच्या मम्मीने आणल्या होत्या त्यांच्यासाठी. साहेब कसे बसलेत? जरा शेंगा आणल्या तुमच्यासाठी, तुमच्या आईने आणल्या होत्या बघा तुम्हाला.
उकडले काय?
उकडल्यात
हम्म.
बघा बरं, नमक वगैरे व्यवस्थित झाले का? एकदा इकडं बघा,
हम्म, उकडले छान.
नमक
ठीक आहे.
कमी आहे ना?
नाही, ठीक आहे, चालतंय एवढं.
चला साहेबांना तर आवडल्या. चला आत्यांना प्रूफ झाला बरं का, शेंगा उकडून दिल्यात लेकाला खायला. मस्त असं शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे बघा. नमक टाकू. मस्त असा डोसा बनवलेला आहे, पाहू शकता. सोबत शेंगदाण्याची चटणी केलेली आहे आणि इकडे डोसा. ब्रेकफास्ट हाजीर आहे आपका.
इडली डोसा,
इडली नाही, फक्त डोसा, डोसा चटणी.
मसाला डोसा बनवला.
काल मसाला डोसा बनवला होता, आज प्लेन डोसा आहे फक्त.
चलो.
हा.
छान.
तर आता आम्ही निघालोय बघा हॉस्पिटलला, आईसाहेबांना घेऊन दवाखान्यामध्ये.
हम्म. क्या?
डॉक्टरांना व्यवस्थित सांगा काय. तर हे आणि मी चाललेले आहे आणि आम्ही दोघं मॅचिंग मॅचिंग झाले थोडे थोडं.
अच्छा, त्यामुळेच ही साडी घातली काय?
हम्म.
गुड.
<laughs>
चला, कॅब बुक केली, येते कॅब.
चला आई साहेब, कसं वाटतंय डॉक्टरकडे जायचे?
दुखायचं बंद झालं.
लय भीती वाटते, फार दुखायचंच बंद झाले आता डॉक्टरकडे जायचंय तर.
हा हो, मग असंच होते. डॉक्टरकडे जायचं म्हणलं का पाय दुखायचा होतो माझा.
<laughs> चला. तर आलोय आम्ही इथं संचेती हॉस्पिटलमध्ये आणि खूप गर्दी होती हॉस्पिटलमध्ये. तर आणि इथं खूप छान ही अशी नकली झाडं लावलेली इथं, तर खूप छान वाटत होतं. हो, कितवा नंबर आहे आपला?
चौऱ्याऐंशी.
किती वेळ लागेल अजून? अजून किती वेळ लागेल?
दोन तास लागले म्हटले रजिस्टर. नाही, आता तर झाले सगळे पेशंट, आता आपणच राहिलो.
उद्या परत यायचं.
उद्या काय नाही, त्यांनी बोलावलं येऊ.
घरी जायची लय घाई है ना? घरी जायची लय घाई, डॉक्टरला भेटायचं नाही. इथं आल्यापासून पाय पण दुखायचा राहिलाय, तो काय दुखाना झालाय.
टिकली नेमकी ती आली का?
ती निघून जाईल
होय.
म्हणजे. तर बसलोय बघा आता इथं. आईचं आहे ना एम आर आय सांगितलंय करायला, मग सगळं कानातलं वगैरे सगळं काढले, आता नाकातलं पण काढले. आता एम आर आय करायचं आहे, घाबरायचं नाही काय.
अगं ते हिला सांग ना.
तर हॉस्पिटलमधलं सगळं काम झाले आता आमचं, आम्ही निघालो घरी. संध्याकाळचे वाजले होते साडेपाच. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
दिवसभर जर इथं बसलो ना, एक एक नवीन नवीन शोध काढून ठेवशील.
धन्यवाद.